पत्नीच्या माहेरी निघून जाण्याने झालेल्या कौटुंबिक वादातून एका बापाने आपल्या चार चिमुकल्यांसह आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शिर्डीजवळ घडली आहे. राहता तालुक्यातील कोन्हाळे शिवारात एका विहिरीत एकाच कुटुंबातील पाच जणांचे मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील चिखली कोरेगाव येथे राहणाऱ्या अरुण काळे याने दारूच्या नशेत हे टोकाचे पाऊल उचलले असावे असा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून पत्नीसोबतच्या वादामुळे ती आठ दिवसांपूर्वी त्याला सोडून येवला तालुक्यातील माहेरी निघून गेली होती. याच नैराश्यातून अरुणाने आपल्या चार मुलांना विहिरीत ढकलून दिले आणि नंतर स्वतःही आत्महत्या केली. ही घटना कोन्हाळे गावाच्या शिवारात घडली. अरुणने आपली दुचाकी रस्त्याच्या कडेला लावली होती आणि नंतर हे कृत्य केले. शिवानी काळे, प्रेम काळेवीर अरुण काळे आणि कबीर काळे या चौघांना अरुणने विहिरीत ढकलून दिले आणि त्यानंतर स्वतःचे हातपाय दोरीने बांधून विहिरीत उडी घेतली. घटनेची माहिती मिळताच तातडीने बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी शोधकार्य सुरू केले. विहिरीतून एकापाठोपाठ एक असे पाचही मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. पती-पत्नीमधील वादामुळे अख्खं कुटुंब संपल्याने परिसरात आणि सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या पोलिसांनी हा आत्महत्येचा प्रकार असल्याचे म्हटले असले तरी या घटनेमागे नेमके काय कारण आहे याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या दुर्दैवी घटनेने समाजातील कौटुंबिक कलहाच्या गंभीर परिणामांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला आहे.